आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
तो खरंच बोलत होता. जनता बऱ्याचशा वेड्यावाकड्या गोष्टी बोलत असते.
जनतेच्या गोष्टीच ऐकत राहिला की त्या स्त्रीबद्दल काही निर्णयही झाला?
ती जर भेटली असती तर काही न्याय केला असता, काही निर्णय घेतला असता. जर ती स्त्रीच नाही तर तिचा निर्णय काय करायचा? ती तर आपल्या राज्याच्या सीमेबाहेर निघून गेली.
हे कळलं का की दोष कुणाचा आहे?
नाही,
तुम्हाला कुणी ओळखलं तर नाही ना?
नाही,
त्याच गावात इतका वेळ लागला तुम्हाला की अजून कुठे गेला होता?
शहरातही गेलो होतो.
खूप साऱ्या गोष्टी ऐकल्या असतील.
खूप प्रकारच्या.
तुम्ही जी गोष्ट ऐकण्यासाठी गेला होता ती ऐकलीत की नाही? तुम्हाला वाटलं होतं की गुप्तचर तुमच्यापासून काहीतरी लपवतोय. तुमची शंका खरी होती की खोटी?
तो खरंच बोलत होता. जनता बऱ्याचशा वेड्यावाकड्या गोष्टी बोलत असते.
जनतेच्या गोष्टीच ऐकत राहिला की त्या स्त्रीबद्दल काही निर्णयही झाला?
ती जर भेटली असती तर काही न्याय केला असता, काही निर्णय घेतला असता. जर ती स्त्रीच नाही तर तिचा निर्णय काय करायचा? ती तर आपल्या राज्याच्या सीमेबाहेर निघून गेली.
हे कळलं का की दोष कुणाचा आहे?
नाही,
परंतु गावातली जनता कुणाला दोषी मानते? असं म्हणतात की जनता जनार्दनाच्या बोलण्यात भगवंतांची वाणी असते. सगळे जे म्हणतात त्याला सत्य मानलं पाहिजे.
नाही, नाही, ते बरोबर नाहीये.
काय बरोबर नाहीये महाराज?
हेच की जे जनता म्हणेल तेच खरं मानलं पाहिजे. नाही सीते, नाही. तू या जनतेला नाही ओळखत. जनतेपेक्षा स्वार्थी आणि निर्दयी अजून कुणीही नसतं. आपल्या स्वार्थासाठी ती राजाच्या रक्ताचा शेवटचा थेंबही मागून घेते. परंतु जर का राजाने प्रजेकडे काही मागितलं तर ते क्षणभरात तोंड फिरवतात.